सर्व अधिकारी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते दोन्हीही अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता, सर्व अधिकारी, कर्मचारी, बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः मी ग्रामदैवत कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी, दगडूशेठ गणपती यांना मी नतमस्तक होतो, यांना मी वंदन करतो. आणि या सभागृहामध्ये आहे की ज्याच्यामध्ये शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या देखील त्यांना देखील मी वंदन करतो. आणि आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं की ही स्टेज आल्यानंतर माणूस जरा फार भाविक होतो आणि कितीही माणसानं मानसिक तयारी केली की रिटायरमेंटच्या पूर्वी मी पुढचे सगळे प्लॅन्स करेल, तरी पण एक ही इनिंग आहे ती इनिंग संपण्याचं मनामध्ये थोडासा हा कटकटी नाहीत म्हणून आनंद देखील आहे, अधिकार नाहीत म्हणून दुःख देखील आहे. मात्र जास्त दुःख याचं आहे की जसं दीपालीनं सांगितलं की गेले 35 वर्ष किंवा 40 वर्ष की मी या ठिकाणी लोकांच्या मध्ये रमलेला माणूस आहे आणि लोक नसली की मग मला फार अडचणीचं वाटतं. तर त्याच्यामध्ये जे विरहाचं दुःख आहे, सगळ्याच ठिकाणचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, तिथली लोक आहेत, ज्या ठिकाणी माझे 1975 पासूनचे जे मित्र आहेत, म्हणजे जवळजवळ 50 वर्ष आमच्याशी निर्वेद अशी मैत्री आहे की ज्याच्यामध्ये जवळजवळ हजारापेक्षा अधिक लोकांशी माझा कायम आमच्या मित्रांशी संपर्क असतो. आपण या ठिकाणी बघितलं की रोज माझ्याकडे किमान 7 ते 8 तरी लोक जे माझे मित्र आहेत ते यायचे. मला फोन सोलापूर, नगर, सांगली, कोल्हापूर, सातारा, मुंबई आणि सगळेजण हक्काने यायचे. आणि त्याचं कारण असं होतं की त्यांचं काही ना काहीतरी काम किंवा त्यांच्या अपेक्षा माझ्याकडनं होत्या आणि त्या अपेक्षेची पूर्तता करण्याची जबाबदारी मी पार पाडायचो. या प्रसंगी आपण सांगितलं की शहर अभियंत्याने सांगितलं की त्या एक जो होता त्याची बहिणीची डिलिव्हरीच आहे. तर असे अनेक किस्से म्हणजे त्या ठिकाणी माझ्या आयुष्यामध्ये घडले.
तर त्याचं कारण असं आहे की आपल्याकडं असलेल्या अधिकाराचा आपण कशा प्रकारे वापर करतो आहे त्याच्यावर आपली युटिलिटी हे ठरत असते. त्या त्यावेळेस कोणाचाही फोन आल्यानंतर जे आहे की त्याला रिप्लाय करणं, त्याला पुढच्या माणसाला सांगणं हे अतिशय महत्त्वाचं हे असतं. आणि ते आपल्या दृष्टिकोनातून जे आहे की मी आयुक्त आहे, जिल्हाधिकारी आहे, IAS officer आहे, म्हणून त्या माणसाचं न ऐकता जर त्याला मी रिप्लायच नाही केला, त्याचं पुढं नाही सांगितलं, तर त्याच्या एका फोननं त्याचं कम्प्लिटली आयुष्य बदलून जातं. आणि असे जवळजवळ माझ्या ह्या 32 वर्षाच्या सेवेमध्ये किमान 100पेक्षा अधिक असे प्रसंग आहेत की त्यांचं त्याच्यामुळे आयुष्य बदलतात. त्याच्यामुळे जे रिस्पॉन्सिव्ह ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते रिस्पॉन्सिव्ह ॲडमिनिस्ट्रेशन हे फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक जण आपल्याकडे येतो, तो आपल्याला निवेदन घेऊन येतो, आवेदन घेऊन येतो, म्हणजे त्या प्रत्येकामध्ये वेदना असती आणि त्या वेदनेकरता आपण त्याच्यावर फुंकर घातली तरी सुद्धा त्याची ती वेदना कमी होण्याचं काम होतं. तर माझं या निवृत्तीप्रसंगी आपल्या सर्वच अधिकारी कर्मचारी आणि यांना सांगणं आहे की at least if you will hear them, if you will try to resolve their issues. आणि आपल्याकडं असं आहे की आपण सोल्युशन ओरिएंटेड आपण नसतो, आपण प्रॉब्लेम ओरिएंटेड राहतो आणि ते प्रॉब्लेम्स आपण क्रिएट करतो आणि त्याचं सोल्युशन आपण देत नाही. म्हणजे जसं मी कायमचं सांगतो की जसं डॉक्टर आहे आणि त्या डॉक्टरच्या ह्याच्यामध्ये जे तो जर आहे की समजा त्याच्याकडे एखादा पेशंट गेला तर तो असं म्हणत नाही की तो आलेला आहे सध्या तुझे सिम्पटम्स सांग, त्याच्यानंतर मग तू पुढच्या आठवड्यात ये, मग तुला मी औषधं कुठली द्यायची ते सांगतो, मग प्रिस्क्रिप्शन देतो, मग इंजेक्शन देतो. तर तसे आपण सोशल डॉक्टर आहोत. म्हणजे त्या ठिकाणी जे आहे की आपल्याला काय करायचं आहे तर इमिजिएटली त्याच्यावर उपाय करणं गरजेचं आहे. समस्या आपल्याला लवकर समजली पाहिजे, त्याच्यावर उपाय देखील आपल्याला माहिती पाहिजे. आपण या ठिकाणी सांगितलं की माझ्या ह्या ज्या डायरीज आहेत किंवा ह्याच्यामध्ये जे आहे तर त्याचं कारणच असं आहे की तुम्ही अगोदरच जर परीक्षेला जाण्यापूर्वी जर तुम्ही सगळा संपूर्ण अभ्यास करून गेला तर तुम्हाला सोल्युशन काय आहे ते माहिती असतं. शेवटी जे आहे की आपले सबऑर्डिनेट्स आपल्या इतकेच वाचन करतील, आपल्या इतकंच त्याला त्या समस्येच्या मुळाशी जायचं असतं असं नाही. तो वरवरचा उपाय तो करू शकतो किंवा हे करू शकतो. तर त्या दृष्टिकोनातून त्या वाचनाचा फायदा.
हा जो आहे की सर्वसामान्य जनतेला जर आपल्याकडं आपलं नॉलेज प्रॉपर असेल तर आपण त्याला सोल्युशन देऊ शकतो. या दृष्टिकोनातून माझं हे कामकाज चाललेलं होतं. तसं बघितलं तर मी विविध ठिकाणी तीन तीन ठिकाणी जिल्हाधिकारी किंवा असं हे केलेलं आहे. महापालिकेत देखील पूर्वी मुंबई महापालिकेत काम केलेलं होतं. तसं बघितलं तर महापालिका आयुक्तांचा रोल म्हणजे जो आहे ना, तो एक मॅजिशियन सारखा रोल आहे. किंवा तो आपण बघतो प्रोग्राममध्ये 6 बॉल हातात असतात, वर टाकायचा, कुठलाही बॉल खाली पडून द्यायचा नाही. तर अशी ही तारेवरची कसरत हे महापालिका आयुक्तांची असती. त्याच्यामध्ये जे आहे की त्यांच्याशी जे आहे की त्या लोकांशी जे आहे की लोकप्रतिनिधी असतील, शेवटी ते कशा करता येतात. मी कायमच सांगतो सगळ्यांना की लोकप्रतिनिधी हे प्रश्न घेऊन येत असतात, त्याच्या मागचं त्यांनी जे आहे की ते त्यांनी त्यांच्या वेदना पाहिलेल्या असतात म्हणून येत असतात. आणि पॉलिटिशियन सारखं मी काही राजकारणामध्ये जाणार नाही बेडकर साहेब, काय, परंतु त्याच्यामध्ये जे आहे की आपण या ठिकाणी माझे काही जनरल आहेत, ब्रिगेडियर आहेत या ठिकाणी, तर हे जे लोकप्रतिनिधी जे आहेत की आता तुम्ही सांगितले की अधिकारी म्हणून 12-14 तास आपण काम करतो आहे, मात्र पदाधिकारी म्हणून सुद्धा सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हे तुम्हाला देखील काम करावं लागतं. आणि ह्यांना जे आहे ते प्रॅक्टिकल सोल्युशन काढण्याकडं यांचा कल असतो की ते काम कसं होईल, मग त्याच्याकरता नियम बदलावे लागले तर बदलू पण शकतात. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. एकंदरीत जे आहे की या सगळ्या 32 वर्षामध्ये मला काय मिळालं, एक तर प्रचंड अनुभव मला मिळाला. म्हणजे हे सरकारी नोकरी किंवा आपण या ठिकाणी आहे की ज्यावेळेस आपण कम्पेअर करतो की आपल्याला वाटतं की आपल्याला काहीच बेनिफिट्स नाहीत, तर आपल्याला डायरेक्ट इनडायरेक्ट बेनिफिट्स फार असतात. आणि त्याच्यामध्ये जे आहे की अनुभव जो मिळतो आहे एखाद्या प्रश्नाकडे बघण्याचा किंवा एखाद्या याचा, म्हणजे तुम्हाला अनुभव देखील मिळतोय, मानधन किंवा पगार देखील मिळतोय आहे, तुम्हाला पेन्शन देखील मिळणार आहे, मित्र देखील तुम्हाला मिळत आहेत. आणि एकंदरीत जे आहे की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे आहे की ज्या ज्या ठिकाणी काम केलं तर त्या ठिकाणी आपण अधिकाऱ्यांनी कौतुक केलं की माझं मार्गदर्शन लाभलं या ठिकाणी उपायुक्त किंवा ह्या ज्या लॉ ऑफिसर वगैरे यांनी सांगितलं. तर याच्यामध्ये जे आहे की जर एखादा प्रश्न जे आहे की ज्यावेळेस संघर्ष जनरली का होतो, वागसकर साहेब, संघर्षाचं कारण जे आहे ना, संघर्षाचं मूळ कारण जे आहे ते अज्ञान आहे. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे ते मला माहिती नाही आणि माझ्याकडे काय आहे ते तुम्हाला माहिती नाही, त्याच्यामुळे संघर्ष होतो. त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांशी आपण बोलून त्याचे प्रॉब्लेम्स काय आहेत, त्याचं काय सोल्युशन काढायचं आहे ते काढणं हे अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. मी कायम सांगतो की जी MBBS policy जी आहे ती आपल्याला फार घातक ठरते. MBBS policy म्हणजे मी बघतो आणि बघून सांगतो. तर मी बघतो आणि बघून नाही, तुम्ही बघितल्यानंतर जसं डॉक्टरांकडे गेल्यानंतर तपासलं की लगेच ट्रीटमेंट द्यायला पाहिजे. तर ती पॉलिसी मी या ठिकाणी वापरली नाही. त्याच्याकरता मी अगोदरच बघून ठेवायचो, मग त्याच्यामध्ये सांगायचं लगेच सांगता यायचं आणि त्याच्यामुळं मला या ठिकाणी हे मिळालं. अतिशय मोठा लोकसंग्रह झाला, कारण का ज्याला जसं आहे तसं स्वीकारण्याची मनस्थिती आपल्याला ठेवली पाहिजे आहे. अननेसेसरली चिडून जाऊन किंवा रागावून किंवा अन्य काही त्याच्यामध्ये साध्य होत नाही. उलट त्याच्यामध्ये जे आहे की जे तुमच्या पुढं जे खरी समस्या येत नाही आणि मग ती अडचणच निर्माण करते. या ठिकाणी या पुणे महापालिकेच्या क्षेत्रामध्ये जरी मला 1.25 वर्षाचा कालावधी मिळाला तरी त्याच्यामध्ये जे आहे की अनेक महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये झाल्या. जे याच्या सिंहगड पुलाची उद्घाटनं झाली, भिडेवाड्याचं हे झालं, त्याच्यानंतर नवीन फ्लायओव्हर्स आणि अशी हे जे आहे हडपसरचं चेतन तुपेंचं जे नाट्यगृह आहे, असे अनेक कामं त्यावेळेस करता आली. काही कामं आता निश्चित जे आता प्रगतीपथावर आहेत त्याच्याकरता ते देखील मार्गी लागतील. एकंदरीतच आहे की ह्या सगळ्या प्रवासामध्ये सगळ्यांचा जो आहे म्हणजे मला सगळ्याच ह्याच्यामध्ये सगळ्या लोकप्रतिनिधीचं अतिशय चांगलं सहकार्य मिळालं, पुणेकर नागरिकांचं अतिशय चांगलं सहकार्य मिळालं. जरी या ठिकाणी तक्रारी घेऊन येणारे काही ठराविक लोक जरी असतील किंवा हे जे आहेत की इथली जी पद्धती आहे, मी कायम सांगतो या ठिकाणी पत्रकार मित्र देखील आहेत, तर त्यांना त्यांचं जे आहे की नीट ऐकून घेऊन शेवटी ते कसं आहे की आपल्यापेक्षा ते जास्त फील्डवर असतात, त्याचं ते व्हिडिओ शूटिंग करून घेत असतात, त्याच्यामध्ये त्यांचं ते त्या लोकांशी इंटरॅक्शन करत असतात. सो त्यांच्या ज्या काही सजेशन्स आहेत, म्हणजे काय की जनरली पुणेकर नागरिकांचं जे आहे की आपण कायम पुणेरी पुणेरी म्हणून हिरवण्याचं काय कारण नाही. त्याच्यामध्ये जे आहे की काही लोक जे आहेत ते ॲडवायझर असतात, त्यांचे ते सल्ला देण्याची वृत्तीच असते, कायम ॲडवाइस द्यायचा आहे. त्याच्यानंतर काही जण फार सजेशन देणारे असतात.
मॅक्झिमम लोक धनकवडे साहेब क्रिटिसिझम करणारे असतात, तर ते सहन देखील करायला पाहिजे. तुम्ही जर मोठ्या पदावर बसला, प्रशासक म्हणून आहे, महापौरांचा पण तुम्हाला रोल प्ले करायचा आहे, तर शेवटी जो आहे की त्याला कोण ना कोणतरी आपल्याला ब्लेम गेम करता माणूस लागत असतो. कोणावर तरी खापर फोडल्याशिवाय त्याच्या मनाचं समाधान होत नसतं. त्याच्यामुळे ते काय त्याला त्या क्रिटिसिझमला जे आहे ते आपल्याला कॉम्प्लिमेंटमध्ये त्याचं रूपांतरण करणं हे फार गरजेचं असतं. तर असे अनेक हे जे आहेत लोकप्रतिनिधींचं सहकार्य मिळालं, या ठिकाणच्या जनतेचं देखील सहकार्य मिळालं, विविध अनुभव त्याच्यामुळे गाठीशी आले. अनेक गोष्टी जरी यापूर्वी मी जिल्हाधिकारी म्हणून किंवा अन्य इतर पोस्टवर केलेलं होतं, तर त्याच्यामध्ये जे आहे तो जो अनुभव जो मिळालेला आहे जनतेकडून तो काही वेगळा आहे. सर्वच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काय मी तरी जास्त वेळ बसायचो त्याच्यामुळं, परंतु मी बाकी इतर कोणाला थांबवायचो नाही तसं कुठल्या अधिकाऱ्यांना. तर सगळ्यांचंच जे पत्रकार आहे, जनता आहे, लोकप्रतिनिधींचं सहकार्य मिळालं, त्याच्यामुळं मी हे जे यशस्वी शिखर मला हे गाठता आलं. वेगवेगळ्या पदावर जे आहे की सर्वच राजकीय पक्षाचे किंवा सामाजिक पक्षाचे जे होते की त्यांना ते माझे विचार करण्याची पद्धती किंवा मार्ग काढण्याच्या पद्धतीमुळं मला वेगवेगळ्या पोस्टिंग्स त्या ठिकाणी मिळाल्या. नाही तर आयुष्यामध्ये पोस्टिंग मिळणं फार अवघड काम असतं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांच्या सहकार्यामुळंच मला अतिशय म्हणजे तसा आनंद वाटतो आहे की एवढ्या मोठ्या ह्या सभागृहामध्ये म्हणजे परत कधी आलो तर निवडून आल्याशिवाय तर इथं बसताच येणार नाही. तर ते इथं सिटी इंजिनियर तुम्ही ऑर्गनाईज केलं आणि ते लिगली करेक्ट आहे हे यांनी सांगितलं, त्याच्यामुळं आणखी नाहीतर एक नवीन टेन्शन काहीतरी झालं असतं. तर त्याच्यामुळं मी फार अतिशय या सगळ्यांचा जो आहे की ऋणी राहण्यातच मी हे करतो. या ठिकाणी माझे बाबा या ठिकाणी आहेत, त्यांचा मला गेल्या आठवड्यापासून फोन होता की तुमच्या काय निवृत्तीचा समारंभ आहे का, तर ते जे आहेत की बारकाईनं त्यांचं लक्ष असायचं. एक मी अतिशय ग्रामीण भागातला मध्यमवर्गीय कुटुंबातला त्या ठिकाणी जे आहे की त्यांची फार इच्छा होती की मी सातारा सैनिक स्कूलला जावं, त्या ठिकाणी परत मी ग्रॅज्युएशन करावं, नंतर पब्लिक सर्व्हिस कमिशनला हे करावं. मला त्याचा फार आनंद वाटतो आहे की आता त्यांचं वय जवळजवळ 90 वर्षापर्यंत आहे, माझं वय आता 60 झालं म्हणून तर रिटायर होतोय. तर ते जे आहे की माझ्या निवृत्तीच्या वेळेस ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ह्या पुण्यासारख्या ज्या विद्येचं माहेरघर आहे त्याच्यामध्ये सांस्कृतिक राजधानी आहे, अशा सभागृहामध्ये माझ्यामुळं त्यांना येता आलं, त्यांच्यामुळं मी हे सगळं वैभव मी प्राप्त करू शकतो. तर ते माझ्या वडिलांचं, त्याचबरोबर माझे इतर मोठे बंधू देखील आहेत, त्यांची वहिनी देखील आहेत, त्यांची मुलं आहेत. तर या सगळ्यांचा देखील मी अतिशय ऋणी आहे की एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये एवढे मोठी पदं घेऊन मला हे करता आलं. राहता राहिलं जे आहे की आता इथून पुढं जे आहे की माझी पत्नी दीपाली, माझी दोन्ही मुलं अनुष्का आणि हर्षवर्धन या ठिकाणी आहेत. खरं तर जे आहे की मागच्या एका कार्यक्रमाला माझ्या पत्नीनं सांगितलं होतं की त्यांनी असं भाषणच सुरुवात अशी केली होती की मी यांची दुसरी बायको आहे. तर ते लोकांनी विचारलं का, म्हणे पहिली यांची जी पत्नी आहे ती नोकरी आहे. काय? तर आजच्या मात्र आज निवृत्तीच्या वेळेस त्यांना आता माहिती झाली की निवृत्तीनंतर मी कुठल्याही पक्षात जाणार नाही, कुठंही काही करणार नाही. त्याच्यामुळं मात्र तिनं फार अतिशय मला सहकार्य केलं. म्हणजे literally I could say की she tolerated me for last 35 years, की माझे जे आहेत की माझ्या माझ्या ज्या कामाकडं, मित्राकडं आणि याच्याकडं जाण्याचं, तर तिनं मात्र हे दोन्ही मुलं जे आहेत, दोन्ही मुलं अमेरिकेला शिकून आले. मला ते कुठल्या ह्याच्यामध्ये आहेत ते माहिती नव्हतं, कुठला कोर्स आहे माहीत नव्हतं, कसे पैसे पाठवायचे, काय अरेंज करायचं. माझ्याकडं कोण पाहुणे आले, मित्र आले, मी कायम आपला ह्या नोकरीला वाहून घेतलेला आहे. तर तिचा मी आयुष्यभर हे जे माझं सक्सेस जे आहे, हे माझं सक्सेस हे तिच्यामुळं आहे. हे एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये मी अतिशय अतिशय नम्रपणे मी स्वीकारतो. कारण का जे आहे की ही जी अर्धांगिनी आहे तिनं मला फार साथ दिली. नाहीतर माझी जी घाई गडबड किंवा इतर आहे, आपण पण पाहिलं असेल की प्रॉपर त्या त्यावेळेस फ्रुट्स येणार, डबा येणार, ते हे जे आहे म्हणजे she was controlling all that की मी साखर खातोय का नाही, काय हे असं सगळं सगळं जे आहे. आता या ठिकाणी सांगितलं की माझी हेल्थ चांगली का आहे, तर she was maintaining and she was monitoring. म्हणजे त्या बॉडीगार्डला सांगणं, पीएला सांगणं, पिलाय काय चहा, किती वेळा पिलाय, शेवटी कसं आहे की कंट्रोलिंग हे जे आहे ना ते होतं, ते कंट्रोल आपण त्या त्यावेळेस वाटतं की कंट्रोल नको, मात्र त्या कंट्रोलमुळंच एवढ्या सहजपणे या 60 वर्ष आणि निवृत्तीपर्यंत मी पोचू शकलो. माझे दोन्ही मुलं आता जे आहेत, मुलीचं लग्न होतं आहे. त्या पुण्यासारख्या शहरामध्ये मी पोस्टिंग घेतली होती की मुलीचं लग्न या ठिकाणी होईल, एक आपण चांगल्या मोठ्या पदावर असताना आपल्याला व्हायचं आहे. ईश्वरानं ते देखील माझ्यावर हे केलं. शेवटी योगायोगाच्या गोष्टी असतात. तिचं देखील हे लॉमध्ये तिचं हे आहे, इंटरनॅशनल आर्बिट्रेशन आहे, ती देखील चांगलं भविष्य तिचं आहे. त्याचबरोबर माझा मुलगा हर्षवर्धन, तो देखील आत्ताच US मधून, न्यूयॉर्कमधून शिकून आला, तो देखील त्याचं एक्सप्लोअर तो करतो आहे. आता इथून पुढचा जो काळ आहे तो त्यांच्या दोघांच्या आणि कुटुंबाला जे आतापर्यंत काही वेळ दिला नाही तो वेळ त्यांना म्हणजे किती देणार आहे आता सांगू शकत नाही, कारण का सभागृहामध्ये सांगितलं तर ते आश्वासन होतं आणि ते आश्वासन झालं की मग ते पूर्तता करावी लागते. पण मला इथं आता कंप्लायन्स, मला स्वतःलाच कंप्लायन्स करावं लागणार आहे. एकंदरीत जे आहे की पुणे शहरानं आणि पुणे महापालिकेनं मला जी एक या ठिकाणी संधी दिली, सर्वच अधिकारी कर्मचारी या ठिकाणी विविध आपले मित्र आहेत, अतिशय तुम्ही माझ्याबद्दलच्या ज्या भावना व्यक्त केल्या, ज्या प्रेम भावना आहेत, काही जर याच्यामध्ये माझ्या या कालावधीमध्ये कोणाची जर काही मनं दुखावली असती तर त्याच्याकरता मी या सभागृहामध्येच जाहीर माफी मागतो. आणि त्याच्यामुळे ते तर एवढंच मी या ठिकाणी प्रसंगी बोलतो. अतिशय मन भरून आलेलं आहे की एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये एवढ्या लोकांच्या उपस्थितीमध्ये पुणे महापालिकेच्या ऐतिहासिक अशा सभागृहामध्ये हे माझा निरोप समारंभ होतो आहे, माझा सत्कार होतो आहे. माझं कौतुक जे आहे की ते माझ्या वडिलांच्यापर्यंत त्या ठिकाणी पोचलं. म्हणजे वी आर ऑलवेज प्राऊड की आपल्या वडिलांच्या समोर आपल्या मुलाचं कौतुक होणं ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. ती तुम्ही संयोजकांनी या ठिकाणी केली, या ठिकाणी माझा वृद्ध असा सत्कार केला आणि त्याकरता मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. याचबरोबर जे आहे की आभाराबरोबर मी जे आहे की कायम मी हे जे आहे की आयुष्यभर माझ्या ही गोष्ट स्मरणात राहील आणि तुमच्या ऋणातच मी कायम राहण्याचा मी मानस या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा संयोजकांचं आणि सर्व आपल्या अधिकारी कर्मचारी आणि जनतेचं आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो, मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.